शिकव माझ्या लेकीला. लहुजी लहुजी बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला. हाय मी तुझ्यासाठी लाग जागवया मातीला, हाय मी तुझ्यासाठी लार जागवया मातीला. लहुजी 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 बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला. जवा मी जातीचा र मांग फेडतो मातीचा पांग, हाय मी जातीचा र मांग फेडतो फेडतो मातीचा र पांग. काय करू ज्योती सांग, लाही लाही झालं अंग, लाही लाही झालं अंग. मी त्याला र मी त्याला र त्याला तुझ्या वातीला. लहुजी लहुजी बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला. वरातीतला अपमान नाही सरलो र ज्योती, तू शिक्षणाचं दिलं दान. शब्दांचं झालं मोती, तू तू विद्येचं दिलं दान. शब्दांचं मोती, शब्दांचं झालं मोती. आलं डोळं र आलं डोळं र डोळा अंधारातीला. लहुजी लहुजी बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला. लहुजी लहुजी बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला. जवा शिकल माझी लेक करील सवाल अनेक, जवा शिकल माझी लेक करील सवाल अनेक. धर जाती धर्माची रमेक म्हणाल उपटुनिया फेक, म्हणाल उपटुनिया फेक. भान येईल भान येईल येईल माझ्या जातीला. लहुजी लहुजी बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला. लहुजी लहुजी बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला. साऊच्या आडव्या कुंकाला कोण घालत वार काठी, हाय जात लहू मांगाशी. ताळमीला ढेंपरीला फौज मोठी, हाय गात लहू मांगाशी. फौज हाय र मोठी, ताळमीला फौज मोठी. कोण आलया कोण आलया कोण आलया आल्या बघतो काठीला. लहुजी लहुजी बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला.
लहुजी लहुजी बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला. अंधाराचा काळ ज्योती अंधाराचा काळ, मुक्तीचा भार ज्योती मुक्तीचा भार, मुक्तीचा भार ज्योती मुक्तीचा भार. पिरम्याची फुलमाळ ज्योती पिरम्याची फुलमाळ, मायाची वाकाळ ज्योती मायाची वाकाळ, मायाची वाकाळ ज्योती मायाची वाकाळ. तूर समतेचा तूर समतेचा कैवारी दिशा मुक्त केला चारी, तूर समतेचा कैवारी दिशा मुक्त केला चारी. ज्ञान सूर्यान धारी मनूला पडलं भारी, मनूला पडलं भारी. केलं नमन केलं नमन नमन साहू ज्योतीला. लहुजी लहुजी बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला. लहुजी लहुजी बोल ज्योतीला, शिकव शिकव माझ्या लेकीला. Thank you.